नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत 2 चमचे साबुदाण्यापासून बनवलेली ही घरगुती पितांबरी. एकदा बनवली, 5 मिनिटात बनवली तर अगदी 5 वर्षसुद्धा टिकून राहते. याला जाळीसुद्धा लागत नाही, खराब होत नाही आणि बनवण्याची सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली, जेणेकरून तुम्हालासुद्धा ही पितांबरी घरच्या घरी बनवता येईल. पितांबरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य सविस्तरपणे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने जर पितांबरी बनवली तर नक्कीच वर्षानुवर्ष ही टिकते. टाकाऊ वस्तूपासून ही पितांबरी बनवली, त्यामुळे एकही रुपया खर्च देखील करायची गरज नाही. जेव्हा आपण पीठ चाळायला घेतो तेव्हा एक खूप छान अशी किचन टिप मी शेअर करते. असे उडनचे मणी असतील ते असे चाळताना चाळणीमध्ये टाकायचे, जेणेकरून पीठ चांगलं छान असं चाळलं जातं आणि आतमध्ये गुठळ्या असतील बारीक सारीक त्यासुद्धा निघून जातात. जे चाळण शिल्लक राहिलेलं असतं त्यापासून आपण ही पितांबरी बनवलेली आहे. सोबतच साबुदाणासुद्धा 2 चमचे वापरला आहे. आणखीन कोणकोणतं साहित्य वापरून ही पितांबरी बनवली ते पुढे मी सांगते व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आत्ता पितळेचं पातेलं तुम्हाला स्वच्छ केलेलं दाखवलं, ते या पद्धतीने साफ झाले या घरगुती बनवलेल्या पितांबरी. तुम्हाला सुद्धा स्वस्तात मस्त अशी गव्हाच्या चाळणापासून बनवलेली ही पितांबरी बनवायची असेल तर व्हिडिओ अगदी सविस्तरपणे बनवलेला आहे, नक्की बघा. आता 2 चमचे मी ही पितांबरी पावडर घेतली, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकले आणि याचं मिश्रण तयार करून घेतलं. इथं यामध्ये मी काय करणार आहे, जे देव आहेत, ज्या देवांवरती अशी डिझाईन आहे तर ती देव मी पूर्ण असे या पितांबरीच्या पाण्यामध्ये डीप करून ठेवणार आहे, जेणेकरून या पितांबरीचं पाणी पूर्ण असं या देवांच्या वरती कोट होईल आणि डिझाईन आहे या देवांवरती छान बारीक अशी, तर ती पूर्ण क्लीन होते. यामध्ये आपल्याला ब्रशने जरी आपण क्लीन केलं डिझाईन व्यवस्थित त्या देवांच्या वरची तरीसुद्धा ती पूर्ण छान क्लीन होतच नाही. आणि इथे बघा कुंकू वगैरे लागलेलं, कधी देवांचा गंध लागलेला तो पूर्ण असा पितळेच्या देवांवरती लागलेला असतो. पितळेचे देव असतील ना तर तुम्हाला ही पितांबरी पावडर वापरायची आहे. तांब्याच्या आणि पितळेच्या दोन्ही भांड्यावर उपयुक्त आहे. सोबतच तुम्हाला जर पातेले असतील ॲल्युमिनियमचे ते घासायचे असतील तरीसुद्धा या पितांबरीचा वापर करता येईल. देवांना मी असं पालथं ठेवले कारण की यामध्ये डिझाईन आहे फ्रंट साईडला देवाच्या, त्यामुळे जी कपड्यांची किंवा दागिन्यांची डिझाईन असते बारीक बारीक, तर ती डिझाईन क्लीन होण्यासाठी मी याला असं ठेवलेलं आहे. आपोआप ही डिझाईन छान अशी स्वच्छ होणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी असं देवांना छान असं स्वच्छ केलेलं आहे आणि 5 मिनिटानंतर मी तुम्हाला ही देवं दाखवते. तर अगदी व्यवस्थित असे हे क्लीन होतात आणि साफ कसे करायचे पुढे ते पण दाखवते. फक्त ब्रश आपल्याला थोडासा लागणार आहे, एक टाकाऊ ब्रश घ्यायचा एखादा आणि टाकाऊ ब्रशने आपल्याला हलक्या हाताने यावरती असं चोळून घ्यायचं आहे.
कारण की डिझाईनमध्ये अडकलेली जी काही आपली पितांबरी असेल तीसुद्धा निघून जाते आणि जरी chalan असला तरी बारीक सारीक गव्हाच्या पिठाचे कण त्यामध्ये असतात, त्यामुळे याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. अगदी चमकदार देव होतात. बाहेर मार्केटमध्ये मिळणाऱ्या पितांबरीपेक्षा घरगुती बनवलेली पितांबरी सगळ्यांना स्वस्त पडते, खर्चिक पडत नाही. आता मी जी पितांबरी बनवली ती साधारण 100-150 रुपयांची तरी असेल. 1.5 वाटी चाळणापासून मी ती बनवलेली आहे आणि त्यासाठी मला खर्चही जास्त लागलेला नाही. अगदी 10 ते 15 रुपयात ती माझी तयार झालेली आहे. बनवण्याची पद्धत लक्षात ठेवा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा पद्धतीने ही पितांबरी एकदा बनवून ठेवा. बघा, नक्कीच तुम्हालासुद्धा खूप आवडेल, कारण बनवायला तेवढी सोपी आहे ही पितांबरी. देवांना मी असं स्वच्छ असं धुवून घेतले. आता हा ब्रश आहे तो टाकाऊ नाही आहे, मी देवांनाच वारंवार वापरते, त्यामुळे मी हा ब्रश इथे वापरलेला आहे देवांसाठी. म्हणजे बघू शकता या मूर्ती ज्या आहेत माझ्या देवाच्या त्या पूर्ण पितळेच्या आहेत, छान अशा प्युअर, त्यामुळे यावरती दुसरा कुठलाही परिणाम होत नाही आहे. जर तुमचं पितळ खराब असेल तर नक्कीच थोडंसं तुम्हाला ते काळपट पडल्यासारखं वगैरे दिसेल, पण जर प्युअर पितळाचे छान देव असतील तर ते काळपट देखील पडणार नाही, पिवळे अगदी व्यवस्थित राहतात, छान असे स्वच्छ होतात नव्यासारखे. प्लेट पण छान स्वच्छ होती बघा, तांब्याची प्लेट आहे तर त्याला पण मी स्वच्छ करून घेते. अशा पद्धतीने मी छान असे हे मूर्ती आहेत माझ्या पितळेच्या, त्या देवाच्या छान मूर्त्या या स्वच्छ केल्या. या अगोदर आपण बरेचसे पितांबरीचे व्हिडिओ बघितलेत, कुंकापासून बनवलेली पितांबरी, नंतर मी कढाईसाठी पण एक पितांबरी सिरप बनवलं होतं, तर ती पण व्हिडिओ तुम्ही बघितली असेलच. त्यासोबतच मी गव्हाच्या पिठाची पितांबरी बनवली होती, तीसुद्धा खूप छान viral गेलेली रेसिपी होती, म्हणजे व्हिडिओ होता तो. तर तीसुद्धा पद्धत तुम्हाला नक्की आवडेल, तो व्हिडिओ पण बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा homemade पद्धतीने बनवलेल्या वेगवेगळ्या पितांबऱ्या आपल्या चॅनलवर भरपूर आहेत, नक्की एकदा बनवून बघा. cleaning चे छान व्हिडिओ मी शेअर करत असते. तर त्यासोबतच काही किचन टिप असतात, ऑर्गनायझेशनच्या रियूजच्या आयडिया असतात, takau pasun tikau वस्तू असतात. यामध्ये काय होतं की आपलं मनी सेविंग होतं. अर्थातच आपल्या सगळ्या महिलांना मनी सेविंग करायचंच असतं, पण ते कसं हे मात्र आपल्याला कळत नाही. फक्त आणि फक्त पैसे साठवूनच मनी सेविंग केलं जातं असं नाही, अगदी बचत करूनसुद्धा आपण मनी सेविंग इथे करू शकतो या पद्धतीने. तर तुम्हालासुद्धा घरगुती अशी पितांबरी बनवायची असेल तर या tips आणि tricks वापरा आणि नक्कीच तुम्हीसुद्धा घरगुती पितांबरी बनवा. उडनचे मणी यामध्ये टाकल्यामुळे गुठळ्या वगैरे होत नाही पीठ मळताना, आणि हे मणी आपण आपल्या पिठाच्या डब्यात असेच टाकून देऊ शकतो. आणि chalan जे आहे ते असं जमा करून ठेवायचं, म्हणजे वाया जात नाही. महिनाभराचं 2 महिन्याचं साठलं की नंतर परत एकदा आपण याची पितांबरी बनवू शकतो. तुम्हाला अगदी पितांबरीचा बिझनेस करायचा असेल तरीसुद्धा टाकाऊ वस्तूपासून बनवलेली पितांबरी भरपूर महागात तुम्हाला विकता येते, अगदीच मार्केटमध्ये असलेल्या प्राईजमध्ये. मिक्सरला फिरवलं की पुन्हा अजून हे chalan थोडंसं बारीक होतं आणि हरकत नाही, ती एक वस्तू cleaning साठी वापरायची असते आपल्याला, त्यामुळे तुम्ही त्याला अगदी कोणतीही वस्तू वापरली, पीठ वापरलं काय आणि चाळण वापरलं काय एकच पडणार आहे. पण पीठ वापरलं तर पीठ हे खाण्याचं पीठ वाया जातं, म्हणूनच इथे मी chalan वापरले. बघू शकता इथे या पद्धतीने मी काय केलेलं आहे, गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे, chalan बाजूला काढलं आहे आणि 1.5 वाटी chalan माझं भरलेलं आहे. 1.5 वाटी चाळणापासून आपण pitambari बनवतोय. पाव वाटी आपल्याला घ्यायचा आहे साबुदाणा आणि अर्धी वाटी घ्यायची आहे आपल्याला सायट्रिक ॲसिड. तर इथे मी सायट्रिक ॲसिड आणि साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतला. त्यानंतर इथे मी chalan मोजून दाखवते. सुरुवातीला एक वाटी घेतली आणि ही आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे. आता इथं माझं छोटं भांडं झालेलं आहे मिक्सरचं, जरा मोठं मी घ्यायला हवं होतं, मध्यम होतं ते. आता इथे छोटं झालं आहे, हरकत नाही. मी एकदा मिक्सरला असंच फिरवून घेते आणि नंतर खाली एखाद्या भांड्यात ओतून काढते, जेणेकरून मला ते व्यवस्थित मिक्स करता येईल. तर इथे बघा मिक्सरला फिरवले, नंतर आता एका भांड्यात काढायचं आणि एकदम याला असं एकजीव एकजीव करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की सायट्रिक ॲसिड सगळीकडे एकसारखं मिसळलं जातं आणि याचा परिणाम खूप छान असा भांड्यांवर होतो. बघा इथे टाकाऊ वस्तूपासून बनवलेली ही pitambari भरपूर छान झाली. 100-150 रुपयांची इथे pitambari तयार झाली. मार्केटमध्ये अगदी 50 ग्रॅम घ्यायला गेलात तरीसुद्धा 10-15 रुपये तुम्हाला द्यावे लागतात आणि ती pitambari लगेच संपल्यासारखी वाटते. हातालासुद्धा आपल्या इजा होऊ शकते, बऱ्याच जणांना त्याचं इन्फेक्शन होतं किंवा मग अशा चिरा चिरा झाल्यासारख्या होतात, हातात ड्राय होतात. असं होत नाही घरगुती पितांबरीने, एकदा वापरून बघा. अर्धा वाटी मी इथे खायचं मीठ पण टाकलं यामध्ये. सगळ्यांच्या लक्षात आली असेल pitambari मी बनवली कशी नेमकी. plastic च्या एखाद्या भरणीत ओतून ठेवा, वर्षभर वापरा. अगदी नाही गेली वर्षभर पुन्हा 6 महिन्यानंतर पुन्हा बनवू शकता. अगर तुम्हाला वारंवार लागत असेल चहाचे पातेले घासण्यासाठी, देवं घासण्यासाठी, त्यासोबतच तुम्हाला देवाची भांडी घासण्यासाठी, तर तुम्ही अगदी महिन्याभराला सुद्धा ही pitambari पुन्हा एकदा बनवू शकता. बघा, बघितलं की नाही तुम्ही, अगदी 10 ते 15 रुपयामध्ये ही pitambari तयार झाली.
साबुदाणा तर सगळ्याच्याच किचनमध्ये असतो. 2च चमचे लागला, 10 ते 15 रुपयाचं सायट्रिक ॲसिड लागलं. चमकदार भांडी बघू शकता. माझं चहाचं पातेलं भरपूर काळं झालं होतं, ते सुद्धा चकाचक झालं नवीन सारखं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघता ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून मला हे कळतं माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे ते. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही
सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.